राज्यात मान्सूननं जोरदार धडक दिली. मुंबई पुण्यात पावसानं तुफान हजेरी लावल्यानं पहिल्याच पावसात जनजीवन विस्कळीत झालंय. आज देखील राज्यात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग व कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये आज अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. यामुळे येथे रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, रायगड, रत्नागिरी, ठाणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. या जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय. तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये वादळ, सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मुंबईत पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.